नमस्कार मैत्रिणींनो, प्रियांशी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. इथे तुम्ही पातेलं बघू शकतात, पातेलं ठेवलेलं आहे आणि त्याच्यात तुळशीची पानं टाकलेली आहेत. तुळशीची पानं आहेत आणि ही तुळशीची पानं मी या पाण्यामध्ये उकळून घेणार आहे. त्याच्यानंतर हे दालचिनी आहे जी आपल्या स्वयंपाकात आपण वापरतो, तर ती दालचिनीसुद्धा टाकणार आहे. आणि ह्या पाण्याचा एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. एक ग्लासमधून अर्धा ग्लास होईपर्यंत हे पाणी उकळून घ्यायचं आहे आणि उकळल्यानंतर हे पाणी गाळून आणि ह्याचा टोनर म्हणून वापर करायचा आहे. ज्या भगिनींना, ज्या मैत्रिणींना पिगमेंटेशन आहे, आता मला भरपूर पिगमेंटेशन होतं, तर अशा पद्धतीने मी हे टोनर वापरल्यानंतर थोडंफार थोडंफार प्रमाण कमी झालेलं आहे. 7 दिवसात वगैरे काही कमी होत नाही. जेवढे दिवस तुमच्या त्वचेवरती पिगमेंटेशन असते तेवढे दिवस ते त्याला आपल्याला उपचार करावाच लागतो आणि म्हणून हे मी टोनर इथे वापरणार आहे. बघूया, हे आता आपण जे आहे तुळशीची पानं आणि दालचिनी हे आपण अर्ध होईपर्यंत उकळून घेणार आहोत. तर इथे बघू शकतात पाणी एकदम अर्ध झालेलं आहे आणि पाण्याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आता गॅस मी बंद करते आणि थंड झाल्यानंतर हे आपण एका गाळणीमध्ये गाळून घेऊया. तर हे जे पाणी होतं, जे आपण तुळशीची पानं आणि दालचिनी उकळून घेतली, ते आता आपण गाळून घेऊया गाळणीच्या सहाय्याने. आणि अशा पद्धतीने ते तुमचं जे पाणी आहे ते अशा पद्धतीने त्याला कलर येतो. हे तुम्ही पाणी जे आहे ते तुम्ही टोनरसाठी वापरू शकतात. दुसरी गोष्ट अशी की तुम्ही ग्रीन टी जे आहे त्या ग्रीन टीसुद्धा पाण्यामध्ये उकळून आणि त्याचासुद्धा टोनर म्हणून वापर करू शकतात. त्याचेसुद्धा खूप छान रिझल्ट आहेत, मी स्वतः वापरलेले आहेत. तर इथे आपण आता हे एखाद्या कंटेनरमध्ये भरूया आणि अप्लाय करूया. तर टोनरसाठी आपण इथे आणखी एक रेमेडी बनवणार आहोत. हे मी डिस्टिल वॉटर घेतलेलं आहे, म्हणजे की पूर्ण एक ग्लास भर घेतला होता आणि ते पाणी उकळवून त्याचा अर्धा ग्लास भर केलेला आहे. तुम्ही बघू शकतात अर्धा ग्लास केलेला आहे. आणि याच्यामध्ये आपण आता हे साहित्य टाकणार आहे जे आपण भाजीसाठी वापरतो. तर ही दालचिनी आहे, ही दालचिनी, त्याच्यानंतर तेजपत्ता आणि या 7-8 लवंगा आहेत. या 7-8 लवंगासुद्धा आपण ह्याच्यात वापरणार आहोत. आता हे जे पाणी आहे हे आपल्याला जवळजवळ 5 तासपर्यंत ठेवायचं आहे. पाणी थोडंसं कोमट झालेलं आहे आणि एकदम गरम पाण्यात न ठेवता थोडंसं कोमट करून घेतलेलं आहे आणि कोमट किंवा थंड करून घेतलं तरी चालेल. आणि आता हे आपल्याला 5 तासभर पाण्यामध्ये भिजवून ठेवायचे हे इन्ग्रेडियंट्स. तर बघूया 5 तासानंतर.
तर इथे गाळणीच्या सहाय्याने मी पूर्ण गाळून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकतात अशा पद्धतीने हे 5 तास ठेवलं होतं आणि 5 तासानंतर हे अशा पद्धतीचा कलर येतो आहे. आणि हे एका मी कंटेनरमध्ये भरले, या अशा कंटेनरमध्ये भरलेलं आहे आणि हे स्प्रे करते. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचं टोनर बनवू शकता. दुसरी ह्याच्यातलं थोडंसं 2 चमचे पाणी मी वेगळं करून, 2 चमचे पाणी ह्याच्यातलं मी वेगळं करून आणि ते या वाटीमध्ये घेतलेलं आहे. या वाटीमध्ये मी तुम्ही बघू शकतात व्हिटॅमिन ईची गोळी टाकलेली आहे, त्याच्यानंतर ग्लिसरीन टाकलेलं आहे आणि ॲलोवेरा. ह्याची आपण क्रीम बनवून घेणार आहोत. ही क्रीम तुम्ही रात्री झोपताना स्वच्छ चेहरा धुवून आणि त्याच्यानंतर ही क्रीम तुम्ही लावू शकता. तर आपल्याला जिथपर्यंत हे फेटून घ्यायचं आहे, जिथपर्यंत ह्याची क्रीम तयार होत नाही तिथपर्यंत आपल्याला ते मिक्स करायचं आहे. तर अशा पद्धतीने टोनर आणि क्रीम अशा दोन्ही गोष्टी या पाण्याने तुम्ही बनवू शकतात किंवा या आपली जी रेमेडी आहे त्याच्याने बनवू शकतात. तर जिथपर्यंत आपण हे क्रीम होत नाही तिथपर्यंत आपण ह्याला फेटून घेऊया. तर तुम्ही बघू शकतात की मस्त असं क्रीमी टाईप झालेलं आहे. आणि हे जे मिश्रण आहे जे आपण दालचिनी, तेजपत्ता आणि लवंग हे आपण 5 तास भिजून ठेवलेलं होतं आणि त्याचं टोनर बनवलं आणि अर्ध जे रेमेडी होती ती मी एका कंटेनरमध्ये भरून ठेवली आणि त्याच पाण्याचं 2 चमचे पाणी घेऊन त्याच्यात ही व्हिटॅमिन ईची गोळी आणि ग्लिसरीन आणि ॲलोवेरा जेल हे मिक्स करून ह्याची अशा पद्धतीने मस्त क्रीमी अशी क्रीम बनवलेली आहे. आणि आता ही या कंटेनरमध्ये आपण त्याला स्टोअर करून ठेवू शकतात. 15 दिवस तरी सहज पद्धतीने ती आपल्याला पुरते. अशा पद्धतीने ही जी क्रीम आहे ही आपली तयार झालेली आहे. आणि अशाच नवीन नवीन रेमेडी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
Thank you. धन्यवाद.